कलाकारांचे गाव, कारागिरांचे गाव, मूर्तिकारांचे गाव, दशावतारांचे गाव, खेळाडूंचे गाव, भजनी बुवांचे गाव, भजन प्रेमींचे गाव, शेतकऱ्यांचं गाव, कष्टकऱ्यांचं गाव, कलेच्या ईश्वराचे साक्षात श्रीदेव कलेश्वराचे गाव नेरूर गाव. नमस्कार मंडळी, सुपर समीर या माझ्या चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे. मंडळी, आज आहे श्रावणाची सांगता करणारा पाचवा श्रावणी सोमवार. तब्बल बहात्तर वर्षानंतर श्रावण मासात पाच श्रावणी सोमवार आले आणि त्यातही श्रावणाची सुरुवात महादेवाला अतीव प्रिय असलेल्या श्रावणी सोमवारने झाली. याच योगाचे औचित्य साधून मी आपल्या भेटीला दर श्रावणी सोमवारी एका नवीन शिवमंदिराची सफर घडविण्याचे योजिले आणि महादेवाच्या कृपेने या प्रवासाची सांगता कलेचा ईश्वर श्रीदेव कलेश्वराचे दर्शन घडवून करत आहे. जटाटवी गलज्जल प्रवाह पावितस्थले गलेवलंब्य लंबिता भुजंग तुंग मालिका डमड्डमड्डमड्डमन्निनाद वड्डमर्वयं चकार चंड तांडवं तनोतु न शिव शिवम. शिवलिंगाच्या उजव्या बाजूस गणपती व डाव्या बाजूस नंदीच्या समोर म्हणजेच पिंडी व नंदीच्या मध्ये शुक्राचार्यांची मूर्ती आहे. अशी अपवादात्मक असलेली शुक्राचार्यांची मूर्ती हे सुद्धा या मंदिराचे वैशिष्ट्य आहे. या मंदिराची खासियत म्हणजे या मंदिरामध्ये केलेले लाकडावरील कोरीव काम. अतिशय सुंदर, सुबक आणि आकर्षक नेत्रदीपक असं हे कोरीव काम आहे. श्रावणाची सांगता करणारा हा सोमवार असल्याने भाविकांची मोठ्या प्रमाणावर गर्दी आज मंदिरामध्ये पाहायला मिळत होती. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ तालुक्यातील पाच किलोमीटर अंतरावर असलेल्या नेरूर गावातील श्रीदेव कलेश्वर मंदिर हे प्राचीन मंदिरापैकी एक म्हणून प्रसिद्ध आहे. शैव वैष्णव भेदविरहित असलेले हे देवस्थान महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यात जागृत देवस्थान म्हणून प्रसिद्ध आहे. चहूबाजूंनी डोंगर रांगांनी व शेजारीच असलेले कलेश्वर तलाव यामुळे या मंदिराचे सौंदर्य अजूनच खुलते. मंदिर मुख्य रस्त्याशेजारीच असून येथे येणाऱ्या नवगतास हे मंदिर विश्रामस्थान म्हणून उपयुक्त ठरते.
मंदिराच्या डाव्या बाजूस ब्रह्मदेवाचे मंदिर आहे. या मंदिरात ब्रह्मा, विष्णू, गायत्री, सावित्री आणि लक्ष्मी अशा देवता आहेत. इतर परिवार देवता मंदिराच्या आसपास स्वतंत्र मंदिरात स्थापित केलेल्या आहेत. पाच दिवस शिवरात्र उत्सव चालतो. धार्मिक परंपरेप्रमाणेच सांस्कृतिक उत्सवही मोठा असतो. पाचव्या म्हणजेच शिवरात्री दिवशी श्रींचे दर्शन घेण्यासाठी पहाटे तीन वाजल्यापासून भाविकांची रांग लागते. लोक विविध ठिकाणावरून श्रींच्या दर्शनासाठी येतात. शिवरात्रीच्या मध्यरात्रीनंतर श्रींची नेत्रदीपक विद्युत रोषणाई करून रथातून मिरवणूक काढली जाते. या मिरवणुकीदरम्यान फटाक्यांची आतषबाजी, विविध वाद्यवृंद व भाविकांच्या अलोट गर्दीत उसळणारा पार्वतीपते हर हर महादेव हा नाद यामुळे भाविकांचा उत्साह द्विगुणित झालेला पाहावयास मिळतो. श्रींच्या मिरवणुकीची मंदिराभोवती एक परिक्रमा पूर्ण केली जाते. मिरवणुकीसाठी वापरण्यात येणारा रथ पूर्णपणे लाकडी कोरीव कामयुक्त पाच माळ्यांचा बनविलेला असतो. रथाला केलेली रंगरंगोटी नेत्रदीपक असते. मिरवणुकीची परिक्रमा पहाटेपर्यंत पूर्ण होते. त्यानंतर दशावताराकडून मंदिरात दहीकाला व रथासमोर राधाकृष्ण नृत्य केले जाते. त्यानंतर इतर सरजामासहित श्रींची उत्सव मूर्ती मुख्य मंदिरात नेली जाते. येथेच या उत्सवाची सांगता होते. या उत्सवात प्रत्येकाने सहभागी व्हायलाच हवे. कलेश्वराच्या कृपेने इथे अनेक कलाकार जन्माला येतात. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कलाकारांची खाण म्हणून नेरूर गावाला ओळखलं जातं. दशावतार कला ज्यांनी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोचवली ते लोकराजा सुधीर कळिंगण सुद्धा याच मातीतले. या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांच्या पवित्र स्मृतींना सुद्धा विनम्र. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. व्हिडिओ पूर्ण बघण्यासाठी धन्यवाद. हर हर महादेव.